नमस्कार मित्रांनो, मराठी संस्कृतीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्याकरिता कापूर आणि लवंगाशी संबंधित उपाय घेऊन आलो आहोत. आम्ही तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देत आहोत, म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सनातन धर्मात कापूर सहज उपलब्ध आहे. सर्व देवांच्या पूजेमध्ये कापुराचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेषतः जर तुम्हाला पैशाची कमतरता किंवा घरामध्ये सुखशांतीची कमतरता जाणवत असेल तर हा उपाय आपण नक्की करून बघा, तुम्हाला लगेचच फायदा होईल. आता हा उपाय केव्हा करावा आणि यासाठी कोणता शुभ मुहूर्त असावा ते आपण पाहू. तुम्ही हे कोणत्याही मंगळवार किंवा शनिवारी करू शकता. फक्त लक्षात ठेवा की त्या दिवशी भद्रा असायला नको आणि शुभ नक्षत्र आहे की नाही याची खात्री करून घ्या किंवा कोणत्याही पंचांग जाणणाऱ्या पंडिताकडून माहिती मिळवा, ते खूप चांगले होईल. हा उपाय कोणत्याही मुहूर्त काढलेल्या दिवशी सायंकाळी दिवे लागणीनंतर जर करायचा. तुम्ही हा उपाय एकवीस दिवसपर्यंत केला तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या कुटुंबात कधीही समस्या येणार नाहीत. मी तुम्हाला वैयक्तिकरित्या सांगेन की तुम्ही हे व्रत एकवीस वेळा करा आणि त्यानंतर जेव्हाही संधी मिळेल तेव्हा हे करत राहा आणि शक्य असल्यास वर्षातून एकदा तरी भोलेनाथाच्या कोणत्याही ज्योतिर्लिंगाला भेट द्या. भगवान भोलेनाथ शंकराची तुमच्यावर कृपा होईल. खरे तर बाजारात दोन तीन प्रकारचा कापूर मिळतो, परंतु डब्बीमध्ये गोल छोट्या वड्या ज्या मिळतात त्या आपण वापरू नका, ह्यामध्ये भेसळ असते. मग तुम्हाला कापूर पूजेसाठी किंवा औषधासाठी वापरायचा असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त भीमसेनी कापूर वापरू शकता. सर्वात आधी एक छोटी पणती घ्या, आपण दिवाळीच्या वेळी वापरतो तशी, पण ती कोरी किंवा नवीन असावी हे लक्षात ठेवा. आता तुम्ही भीमसेनी कापुराचे दोन ते तीन तुकडे घ्या आणि दोन अखंड लवंगा घ्या. लवंगाचा वरील भाग पूर्णपणे गोलाकार असावा किंवा लवंगा कुठूनही तुटलेल्या नसाव्यात किंवा खंडित असू नये हे पण लक्षात असू द्या. आता त्या मातीच्या पणतीमध्ये दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापुराचे तुकडे ठेवा आणि ही पणती घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून फिरवा. संपूर्ण घरामध्ये फेरफटका मारल्यानंतर तुम्ही ही पणती भोलेनाथ शंकराच्या मंदिरात घेऊन जा. मंदिरात गेल्यानंतर भगवान शंकरांना तुमच्या मनातील जी धनसंबंधित इच्छा असेल ती मनात बोलून दाखवावी, तशी देवाजवळ प्रार्थना करावी व त्यानंतर हा कापूर व लवंग पेटवावा. कापूर विझल्यानंतर पणतीमध्ये जी राख उरते ती महादेवाच्या पिंडीला लावा. नंतर आरती करून आपण घरी परत येऊ शकता. हा महादेवाचा खूप शक्तिशाली टोटका आहे. एक लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा तुम्ही आपल्या घराकरिता किंवा कोणत्याही प्रकारचे असे पारंपरिक उपाय करीत असताना याबद्दलची माहिती कुणालाही देऊ नका, कारण असे केल्याने उपाय काम करीत नाही. तर मित्रांनो, आजची ही माहिती आपल्याला आवडली असेल तर मराठी संस्कृती चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.